श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. श्री राम राम कृष्णात्मज राम राम, श्री राम राम राधा सुत राम राम, श्री राम राम तारानुज राम राम, दत्तप्रिय क्षीरसागर राम राम. असे सावळी सद्गुरु राममूर्ती, कपाळी टिळा कस्तुरी भस्मपंक्ती, जटाभार माथा गळा अक्षमाळा, मुखी हास्य शीशा प्रबोधी त्रिकाळा. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1353व्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण द्वादशी, सोमवार, दिनांक 8 जानेवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर या ठिकाणी परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या मुखातून आलेल्या अमृतवाणीतील अमृतकणांचे पठण करीत आहे. भक्तांनी विचारलेल्या प्रश्नांचे निरसन करताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून सांगत आहेत. प्रश्न आहे, गुरु कोणाला करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की वेदशास्त्राप्रमाणे फक्त ज्यांच्यामध्ये ईश्वरी गुण आहेत असे गुरु असावेत, त्याशिवाय दुसरे कोणी गुरु होऊ शकणार नाही. इतर जे गुरु आहेत त्यांना गुरु म्हणता येणार नाही, परंतु व्यवहार म्हणून त्यांना संत म्हणता येईल, परंतु त्यांच्या श्रेष्ठत्व नसते. याला उदाहरण देताना परमपूज्य महाराज म्हणाले, अधिकाराने तहसीलदार असलेल्या एका व्यक्तीच्या कुटुंबावर काही संकटे आली. त्याने इतर गुरूंचे मार्गदर्शन घेतले. त्या गुरूंनी त्यांना गुरुचरित्राचे पारायण करावे सांगितले. विशेष म्हणजे स्त्रियांनी देखील पारायण केले तरी चालते म्हणून सांगितले. त्याप्रमाणे त्या स्त्रीने गुरुचरित्राचे पारायण केले. काही दिवसांनी ती स्त्री वेडसर झाली. नंतर त्यांना कोणीतरी आमचे नाव सुचवले. ते दोघी आमच्याकडे आले व त्यांनी सर्व हकीकत सांगितली. मी विचारले, तुम्ही कोणाचे मार्गदर्शन घेतले? नंतर त्यांच्याही चूक लक्षात आली. त्यांनी खुलासा केला, ते सरकारी नियमाप्रमाणे दुसऱ्या बदलीच्या गावाला नोकरी करीत होते व तेथे त्या गुरूंचे फार प्रस्थ होते म्हणून त्यांचे मार्गदर्शन घेतले. दुसरे म्हणजे संकट निवारण व्हावे म्हणून पत्नीने श्रद्धेने ही पारायणे केली. त्यांच्या या उत्तराचा मला फार राग आला व मी सांगितले की तुम्ही इतके मोठे सरकारी अधिकारी, कोणावर कसा व किती विश्वास ठेवावा हे देखील तुम्हाला कळाले नाही.
कोणते गुरु निवडावे, कोणाचे मार्गदर्शन घ्यावे हेही लक्षात आले नाही. तुम्ही फक्त श्रद्धा म्हणता. जसे तुम्ही श्रद्धेने पारायण केले तसे श्रद्धेने रस्त्यावरचे शेण खायला सांगितले तर चालेल का? नाही ना. चुकीच्या गुरूंचे मार्गदर्शन घेतल्यामुळे एका कुटुंबाची फार मोठी वाताहत झाली. दुसरे एक उदाहरण देतो. एका कुटुंबावर काही संकटे आली. त्यांच्या निवारणार्थ त्या घरातील कर्ता वृद्ध गृहस्थ इतर गुरूंकडे मार्गदर्शनासाठी गेला. गुरूंनी त्याला गुरुचरित्राची 51 पारायणे कराव्यास सांगितली. त्याने ही पारायणे पूर्ण केली, परंतु त्याच्या डोक्यावर परिणाम झाला. तो भ्रमिष्ठ झाला. त्याच्या 18-19 वर्षाच्या तरुण पोराने आईसह त्या गृहस्थाला आमच्याकडे दर्शनाला आणले. तेव्हा त्या गृहस्थाने मला एकच प्रश्न विचारला की त्यांच्या बायकोला कोणी पळवून नेईल का? त्यांच्या मुलाने खुलासा केला की त्यांचे वडील दिवसभर अशीच असंबद्ध बडबड करीत असतात. त्याने विचारले, वडील वेडे झाले का? मी सांगितले की जवळजवळ वेडे झाल्यातच जमा समजावे. अशा रीतीने दुसऱ्या कुटुंबाची वाताहत झाली. मी खुलासा करताना सांगितले की त्या गुरूंना कोणालाच मार्गदर्शन करण्याचा अधिकार नव्हता. त्यांनी ज्यांना ज्यांना मार्गदर्शन केले त्या प्रत्येकाचे नुकसान झालेले आहे, कोणाचेही चांगले झाले नाही. दुसरे एक CKP गृहस्थ होते. ते स्वतःला महान गुरु समजत असत. ते स्वतः इंजिनियर होते. ते स्वतःला नाथांचा अवतार समजत होते. लोक त्यांच्या इतके नादी लागले की त्यांनी काही केले तरी लोक काही बोलत नसत. नाथांच्या परंपरेमध्ये अगोदर जे नाथ होऊन गेले त्यापैकी काही श्रेष्ठच होते यात शंका नाही, परंतु हे त्यांच्यापैकी कोणी नव्हते. हे फार दांभिक व नाटकी होते. हे गुरु शंकराच्या पिंडीवर पाय देऊन उभे राहत, तरीही बघणारे भक्त काही बोलत नसत. त्यांना हे कसे सहन झाले कळत नाही. ज्या देवांना आपण इतके पवित्र मानतो, ज्यांची रोज श्रद्धेने पूजा करतो, अशा देवांविषयी कोणीही एखादा अपशब्द बोलला तर आपल्याला सहन होत नाही. अशा श्रेष्ठ देवाच्या पिंडीवर जाणून बुजून पाय देऊन उभे राहणे म्हणजे किती मोठे पाप आहे, किती मोठा अपराध आहे. याची त्यांना लवकरच शिक्षा मिळाली. ते बाहेर गावून मोटारीने नगरला येत असताना मध्येच हार्टफेलने वारले व गाडीत केव्हा पडले हे कळाले देखील नाही. 2 दिवस देह घरात ठेवला. त्यांच्या शिष्यांना वाटले की गुरूंची समाधी लागली. जेव्हा देहाची काहीच हालचाल होईना म्हणून डॉक्टरांना बोलावले तेव्हा डॉक्टरांनी निर्णय दिला की हे केव्हाच गतप्राण झाले आहेत. जीवनात जर कोणत्याही योग्य गुरूंची भेट झाली नाही तर शांत राहावे व घरच्या घरी नामस्मरण करीत राहावे. परंतु अशा तथाकथित इतर कोणत्याही गुरूंच्या नादी लागू नये व स्वतःचे जीवन बर्बाद करू नये. तुमच्यापैकी जर कोणी इतर कोणत्याही गुरूंच्या नादी लागलेले असतील तर आत्ताच सावध व्हावे. कोणीही त्यांचा वृथा अभिमान बाळगू नये, अन्यथा ह्या चरणांजवळ स्थिर होऊन जे काही मिळणार असेल तेही मिळणार नाही व मोकळे परत जावे लागेल.
पुढील प्रश्न आहे, एका ठिकाणी सत्यनारायणाच्या पूजेसाठी एका पंथाचे एक गुरु गेले. त्यांनी देवाचे दर्शन घेतले, परंतु प्रसाद घेतला नाही व खुलासा केला की ही सत्यनारायण पूजा हा अंधश्रद्धेचा भाग आहे, तर हे खरे आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की त्या पंथांच्या गुरूंचे वागणे चुकीचे आहे. विनाकारण त्या श्रद्धावान भक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या. सत्यनारायण पूजा ही ज्यांची त्याची वैयक्तिक पूजा आहे. मनुष्याने देवावर, धर्मावर श्रद्धा ठेवल्याच पाहिजेत. श्रद्धेशिवाय मनुष्य जगू शकत नाही. मनुष्य सत्यनारायण पूजा करतो ती त्याच्या मानसिक समाधानासाठी करतो, त्याला विरोध करण्याचे कारण नाही. सत्यनारायण पूजा म्हणजे ब्राह्मणाकरवी मंत्रोच्चाराने केलेली घरगुती पूजा होय. त्यावेळी मंत्राच्या आवाहनाने देवांना बोलावले जाते, त्यांच्या कथा सांगितल्या जातात, नंतर नैवेद्य दाखवून त्यांची पूजा केली जाते. हा नैवेद्याचा प्रसाद इतरांना थोडा थोडा वाटला जातो. या नैवेद्याच्या प्रसादाचा अपमान करण्याचे काहीच कारण नाही. त्या पंथांच्या गुरूंनी प्रसाद नाकारला यात संटबाजी फार आहे. जर सत्यनारायणाला पूजेच्या प्रसादाला नकारच द्यायचा होता तर जेथे जावेच कशाला? भक्ताने आमंत्रण कशाचे दिले होते? सत्यनारायण कथेला प्रसादाला या असेच जर आमंत्रण होते तर याचा अर्थ काय होतो? श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, याच प्रश्नाचा उत्तरार्धासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.